Solapur Lok Sabha मतदारसंघातील निवडणुकीची रणधुमाळी आता रंगात आली आहे. या मतदारसंघात दिवसेंदिवस इंडिया आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांची ताकद वाढताना दिसून येत आहे. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाने यापूर्वीच शिंदे यांच्या पाठीशी आपली ताकद उभी केली आहे. आता भारतीय कम्युनिस्ट पक्षाने देखील आपला पाठिंबा जाहीर केला आहे. देशातील धर्मांध शक्तीला पराभूत करण्यासाठी माकपने इंडिया आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांना पाठिंबा देऊन मतदान करण्याची भूमिका शनिवारी स्पष्ट केली. सोलापूर लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांना पाठिंबा देणाऱ्यांच्या संख्येत दिवसेंदिवस वाढ होताना दिसून येत आहे. सुरुवातीला मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाने प्रणिती शिंदे यांना आपला जाहीर पाठिंबा दिला. त्यानंतर संविधान बचावाच्या या लढ्याचा आपण उमेदवार देणार नसल्याचे एमआयएमकडून स्पष्ट करण्यात आले. तर दुसरीकडे वंचितचे उमेदवार राहुल गायकवाड यांनी देखील संविधानाच्या लढ्यासाठी आपला उमेदवारी अर्ज माघार घेत असल्याचे स्पष्ट करत निवडणूक रिंगणातून माघार घेतली. तसेच आम आदमी पार्टी, समाजवादी पक्ष हे देखील इंडिया आघाडीसोबत आहेत. त्यामुळे प्रणिती शिंदे यांचे बळ अधिक वाढले आहे. दरम्यान शनिवारी भारतीय कम्युनिस्ट पक्षाने देखील शनिवारी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या उपस्थितीत सोलापूर काँग्रेस कमिटीसोबत चर्चा करून इंडिया आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांना आपला पाठिंबा जाहीर केला आहे. यावेळी भाकप कार्यकारिणी सदस्य तानाजी ठोंबरे, जिल्हा सेक्रेटरी डॉक्टर प्रवीण मस्तूद, शहर सेक्रेटरी अंबादास तडकापल्ली, डॉक्टर मधुकर मडूर, काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे, आयटकचे अनिरुद्ध नकाते, जिल्हा कौन्सिल सदस्य नरसय्या कंदुल, तिरुपती परकीपंडला, शेखर बिनगुंडी, श्रीनिवास वड्डेपल्ली, सोमनाथ आडम, विक्रम तडकापल्ली आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
मी भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे शहर सेक्रेटरी आहे, अंबादास तडकापल्ली. आपल्या भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे धोरण आहे की भाजप हा धर्मांध शक्ती याला पराभूत करायची आहे, कारण देशात पंतप्रधानने चव्वेचाळीस कायदामध्ये चाळीस कायदा कामगारांचे रद्द केलेला आहे, खाजगीकरण केलेलं आहे, धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण करून हे लोक राज्य करत आहे. त्या धर्मांध शक्तीला पराभूत करण्यासाठी प्रणिती शिंदे ताईंना आम्ही मतदान करणार आहे, विजयी करून त्याला दिल्लीला पाठवणार आहे.